हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आहे मंगळवार आणि आषाढ महिना चालू आहे. आषाढ महिन्यामध्ये आपण आखाड तळतो. कुठे आषाढ आखाड म्हणतात, कुठे आखाजी पण म्हणतात, असं बरीच पद्धत आहे. तर आज नैवेद्य दाखवायचा होता, त्यामुळे मी आज बनवलेला होता स्वयंपाक. तर बाकीचं जे काही आहे ते आपण साधं बनवतो नेहमीचं, ते तुम्हाला माहिती आहे. पण आमच्याकडे पुऱ्या कशा बनवतात, तर नैवेद्यासाठी गोड पुऱ्या इकडे बनवल्या जातात. तर गुळाचं पाणी करायचं, त्यामध्ये मी बडीशोप आणि वेलची पण टाकलेली आहे. पाणी उकळवून घ्यायचं, पाणी थंड झालं की त्यामध्ये गव्हाचं पीठ आणि थोडंसं चवीला बेसन पीठ घालायचं, जेणेकरून काय होतं म्हणजे ना आपण ह्या जास्तीच्या पण करून ठेवू शकतो, 15 दिवस वगैरे त्या टिकतात पण.
ज्या आपल्या पुऱ्या आहेत त्या वातड होत नाही, खुसखुशीत होतात आणि मस्त अशा बऱ्याच दिवस सॉफ्ट पण राहतात.
त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि छान घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता बनवलेलं आहे वरण भात, मेथीची भाजी, त्यानंतर भजी, कुरडया, पापड, हे सगळं नैवेद्याला लागतं. पीठ छान भिजलं आणि आता पिठाच्या आधी पुऱ्या बनवून घेते. तर गॅस बंदच आहे, तेल काढलेलं आहे. पुऱ्या जितके आता नैवेद्य दाखवायचे तितकं सगळं बनवून घेणार आणि मग ॲट अ टाईम एकाच वेळेस तळणार आहे. सो तुम्ही आरामात खाली बसून पण या गोष्टी करू शकतात. तर इथं मी आता नैवेद्यासाठी पुऱ्या बनवते आणि आज होता मंगळवार, मंगळवारी आणि शुक्रवारी आपण आखाड तळत असतो. तर आता आखाड का तळतात याच्या मागेही बऱ्याच गोष्टी आहे आणि आपले ज्या पूर्वजांनी या सगळ्या चालीरीती ज्या लावलेल्या आहे किंवा सुरू केलेल्या आहे याचा प्रत्येक ऋतूशी असं खूप चांगला संबंध असतो. म्हणजे बघा, आता जसा पावसाळा आहे, पावसाळ्यात सतत पाऊस पडत असतो, गारवा असतो, दमट वातावरण असतं आणि या वातावरणात आपल्याला आपल्या शरीराला उष्णता देणारं, ऊब देणाऱ्या काही गोष्टी ज्या आपल्याला तेलकट पदार्थांमधून मिळतात का, जे की आपल्याला गरम गरम खावंसं वाटतं आणि तेलकट खावं वाटतं, तर या गोष्टींमधून ते आपल्याला मिळाव्या, शरीराला वंगण मिळावं म्हणून आपण हा आखाड तळत असतो. आणि असं म्हणतात की आषाढ महिन्यामध्ये आखाड हा तळलाच पाहिजे. तर बरेच जण या ठिकाणी गुळाचे गुलगुले म्हणतात, बरेच जणांना माहिती असेल. त्याचबरोबर गोडपुऱ्या केल्या जातात, कापण्या केल्या जातात, असे बरेच प्रत्येक ठिकाणी म्हणजे जसं गाव बदलतं, शहर बदलतं, तशा प्रत्येक ठिकाणच्या पद्धती देखील वेगळ्या आहे. सो आमच्याकडे वाटलं तर गुलगुलेही करतात, पण नैवेद्यासाठी मोस्टली इथे गोड पुरी दाखवली जाते आणि त्याच्यावरती मेथीची भाजी कंपल्सरी असते. त्यामुळे काय होतं, आषाढ महिन्यामध्ये भरपूर पाऊस असतो, भाजीपाला सडतो आणि मेथीचा भाजीचा नैवेद्याचा मान इथे खूप मोठा आहे, त्यामुळे भाजीही तितकीच महाग दिली जाते मेथीची. सो इथे मेथीची भाजी झाली आहे, वरण भात झालेला आहे, पुऱ्या झाल्या. आता फक्त पापड कुरड्या पण तळून झाल्या. आता लास्टला भजी तळायची, त्यानंतर नैवेद्य भरणार आहोत. तर सकाळी छान उठून देवपूजा केली, रोजची जी असते ते. आणि आता हा नैवेद्य सगळ्यात पहिले आपल्या घरातल्या देवी देवतांना दाखवायचा. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला तुमच्या अंगणात एखादं देव असेल, मंदिर असेल आणि त्याचबरोबर आपल्या गावात ग्रामदेवता असते आणि त्या ग्रामदेवतेसाठी हा खरा नैवेद्य केला जातो. आणि आमच्या म्हणजे पूर्वजांपासून अशी म्हण आहे की हा आपल्या घरातल्या लहान मुलांसाठी, कारण की आपली ग्रामदेवता आपल्या आपल्या लहान मुलांचं रक्षण करते, त्यामुळे त्यांनाही तिथं दर्शनाला घेऊन जायचं असतं. सो आषाढ महिन्यात प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाच्याच मानण्यानुसारच्या गोष्टी वेगळ्या आहे. चला, आम्ही आलो आहो घराच्या बाजूला मंदिर आहे, तिथे शेत आहे आणि त्या शेतामध्ये नैवेद्य दाखवायला दरवर्षी येत असतो. सो तिथंच आलेलो आहो. खूप मस्त वातावरण आहे. घराच्या अगदी बाजूला आहे, पण जायची सोय नाही, त्यामुळे अगदी पार्किंग करून इकडून तिकडून यावं लागतं. बघू शकता खूप मस्त वातावरण आहे, पण भीती वाटते आता या गाय वगैरे काय करताय.
इकडे मोकळी जागा आहे ना. इकडून चल.
चलो, मस्त अशी गाय आणि ते टावर दिसतंय, त्या टावरच्या बाजूला आमचं घर आहे, पण आम्हाला एवढा राऊंड मारून इकडे यावं लागलं.
मम्मा बांधला.
मग बांधलेलं असतात ना. अनु पण आलाय. अनुला खूप खोकला येतोय म्हणून त्या आज स्कूलला सुट्टी आहे. म्हटलं चला दर्शन तरी होईल त्याचं. खाली ये. ऊन पडलंय बऱ्यापैकी, त्यामुळे व्यवस्थित येता येतं, अगदी चालता सुद्धा आलं नसतं इथे. पण छान आहे मंदिर, अगदी छोटं आहे. आणि आपण आता त्या दिसतंय का मी?
अरे
मी दिसतंय का? काय नाही, काय नाही, थांब जरा, थांबून जरा थोडं इकडे.
आणि मग
हे बघा आमचं घर इथे समोर आहे आणि आम्ही किती लांबून इकडे हे दाखव, इकडे सगळं इतकं फिरून आम्हाला यावं लागलं.
उय.
काय?
तर अगदी घराच्या बाजूला म्हणजे रस्ता क्रॉस करून जी शेती आहे त्यामध्ये साथी आसरा आहे.
चप्पल कुठं आहे?
आता बऱ्याच जणांना माहिती असेल, तर आमच्याकडे इथे साथी आसरा असतात, त्यांना आई माऊलयाही म्हणतात. तर त्यांच्याकडे नैवेद्य दाखवायचा असतो, कारण की आपण ज्यांच्या अंगणात राहतो, म्हणजे आता जे जरी बाजूचं शेत आहे पण आपल्या आजूबाजूच्या परिसरात ते आहे, तर त्यांना सगळ्यात पहिले इथे नैवेद्य दाखवला जातो. पहिले तर आईच यायच्या एकट्या, कारण की खूप पाऊस असायचा आणि आज योगायोगाने असं झालं की आज पाऊस नाही, नाही तर 2 ते 3 दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडत होता. बाजूलाच मोठी अशी कांद्याची चाळ आहे. म्हणजे आमचं गाव तुम्हाला माहिती असेल पिंपळगाव बसवंत, जिथे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं कांद्याचं मार्केट आहे, कांदा आणि टोमॅटो. त्यामुळे सगळीकडे तुम्हाला ह्या कांद्याच्या चाळी वगैरे बघायला मिळतील. सो इथे मी नैवेद्य दाखवला, नमस्कार केला. अगरबत्ती वगैरे लावायची होती पण एवढी हवा होती की काही ते शक्य नव्हतं. पण खूप छान वाटलं, एकतर देवाला आपण नमस्कार करतोय ते, आणि वातावरण एवढं सुंदर होतं ना, त्यामुळे मन खूप जास्त प्रसन्न होतं. सो छान असा नमस्कार केला, अनुला सोबत आणलेलं होतं. त्यानंतर आपल्या जसं की आमच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर संतोषी माता मंदिर आहे, तिथेही आम्ही जाणार आहोत आणि आपल्या ग्रामदैवताला. तर आज म्हटलं चला हे पहिले काम करून घेऊया, कारण की मग नंतर आपली अडचण वगैरे असते आणि ते होत नाही. त्यामुळे आज वातावरणही चांगलं होतं, योगायोगही छान जुळून आला. आणि तुमच्याकडेही असंच करत असेल ना तर तुम्हीही नक्की कमेंट करून सांगा आणि गोडमध्ये काय बनवतात तेही सांगा. त्यानंतर देवपूजा झाली आणि अनुला इथे नारळ फोडायला लावलं. प्रत्येक ठिकाणी आपण नारळ फोडतो देवाला गेल्यानंतर.
सगळ्यांचं एकदाच पड. हा.
आणि चला आता नारळ वगैरे फोडतो आणि त्यानंतर मग चला पुन्हा आपण आपल्या घरी, कारण की नंतर पुन्हाही आपल्याला गावामध्ये दर्शनासाठी जायचं होतं. सो इथे नारळ फोडलं, प्रसाद दाखवला आणि त्यानंतर आम्ही आता पुन्हा घरी निघालो आहोत.
ते
तर इथे आहे आमचं घर आणि बघू शकतात ही शेती. आणि एवढ्या लांबून आम्ही चालत इकडे आलेलो आहोत, कारण की इथे टावर आहे ना, त्यामुळे ते बंद केलंय. आता प्रसाद देवाला ठेव ना.
ते पाटाचा शूज मला लांब जावं लागेल, पण मी चप्पल नाही घातली.
पट्ट शूट. पाणी कुठे गेलं?
चला आता आम्ही चाललो बांधा बांधाने. शेताची मजा काही वेगळीच. हळूच या, हळूच ये, इथे चिखल आहे खाली.
हा माझ्या
तर हळूच उतर.
डायरेक्ट रस्ता कोणी बनवलाय?
किती छान उडते, पळाली, हवा सुटली मस्त.
हा चला.
हिरव्या हिरव्या रानात लोक. चला आता इथे झालंय आमचं दर्शन घेऊन. आता थोडंसं पुढे गेल्यानंतर संतोषी माताचं मंदिर आहे आणि गावातली ही ग्रामदेवता आहे, तिथं आम्हाला जायचं आहे. पण आहे ना, शिवांश गेलाय स्कूलला, आता त्याला घेऊन येऊ आणि त्यानंतर चेंज करू. मला असं वाटलं की इथे भरपूर चिखल आणि पावसामुळे कपडे पण खराब होतील, त्यामुळे काही चेंज केलं नव्हतं. आता साडी वगैरे घालते आणि त्यानंतर गावात जाते. सो हे हिरवगार इतकं सुंदर दिसतंय ना, हो ना रे, खूप छान वाटतंय.
हो ना,
इथे आम्ही मस्त फोटोशूट करायला आलेलो जेव्हा शिव आणू लहान होता त्यावेळेस.
माहिती.
सो मस्त वाटतंय ना इथे, खूप छान. खेळायला पण छान आहे मुलांना, पण आम्ही काही जास्त येत नाही बाहेर.
इथं आपण पिकनिकला येऊ शकतो.
इकडे आमचं घर आहे, पिकनिकला येऊ शकतो. हा
त्यानंतर इथे भरपूर हरळ होती. आता तुम्ही बघू शकता शेतीच इतकी सुंदर आणि असं डोंगर माथ्याला असल्यासारखी वाटते, पण तसं नाही आहे, चढ आहे थोडासा बाजूला.
मस्त गाई, शेती आहे पण ही कोणाची, त्यामुळे अलाउड नाहीये, पण देवासाठी इथे येऊ देतात. भरपूर हरळ आलेली आहे, गणपती बाप्पासाठी घेऊन जाऊया.
आणि तिथून आम्ही हरळ घेतली, घरी आलो, त्यानंतर चेंज केलं, शिवांशला घेतलं आणि पुन्हा आम्ही इकडे आलो होतो मंदिरात. हे आहे संतोषी माताचं मंदिर. ज्यावेळेस मी पौर्णिमेला इथे आम्ही प्रसादासाठी आलो होतो. नवरात्रातही खूप मोठा उत्सव असतो आणि आषाढ महिन्यात ना आपण देवी देवतांचं म्हणजे ज्या काही देवी असते त्यांच्या ओटी वगैरे भरतो, नैवेद्य दाखवतो, त्याचबरोबर सवाष्णीही जेवू घालत असतो. सो आषाढ महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टी इथे केल्या जातात.
तू नको जाऊ.
तर चला आता इथेही नैवेद्य दाखवते. मंदिर तरी बाजूने ओपन आहे, पण मधला जे मेन गाभारा होता तिथे बंद केलेला आहे, कारण की मग कुत्रे वगैरे येतात, नुकसान करतात, त्यामुळे नैवेद्य इथे बाहेरच दाखवला. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा गावात आलो. आता मी गावाच्या बऱ्याच म्हणजे 2-2.5 किलोमीटर लांब आमचं घर आहे, त्यामुळे मग इकडे
आमच्या बाजूला पहिले जे काही मंदिर देव आहे त्यांना नैवेद्य दाखवून त्यानंतर आम्ही गावातल्या ग्रामदेवतेला जाणार होतो. म्हणून शिवांशलाही घेऊन आलो, कारण की लहान मुलांनाही दर्शनासाठी आपण आणत असतो. सो चला.
जुई.
चला इथेही नारळ फोडलं, मिस्टरांनी प्रसाद दाखवला. आणि या जागेमध्ये ना खूप मोठं पटांगण आहे, इथं तुळशीचं लग्न वगैरे बऱ्याच काही गोष्टी होतात. पण सध्या इथे भरपूर गाया बांधलेल्या असतात, त्यामुळे इतका चिखल आहे की पायी चालणारा माणूस अजिबात येऊ शकत नाही. सो मागच्या बाजूने यावं लागतं जर यायचंच असेल तर. आणि इतका पावसाने इतकी सगळीकडे चिखल वगैरे झालेला आहे ना. चला आता सगळ्यांचं दर्शन झालं आणि आता आम्ही निघालो होतो गावामध्ये, गावातल्या ग्रामदेवतेला. तेही तुम्हाला दर्शन बघायला मिळेल आणि मंदिरही बघायला मिळेल. तर आलो आहोत गावात, तिथेही बरीच गर्दी होती आणि प्रत्येक गावामध्ये असं मंदिर असतं, एक ग्रामदेवता असते आणि जिथं आपण नैवेद्य घेऊन जात असतो. चला आता इथे तर लाईनच लागलेली होती, आता लाईनमध्ये उभं राहूया, दर्शन घेऊया. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका.
आता आता
चलो.
उर उर.